महाराष्ट्राचं वेगवान अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनल मानदेश मैदान न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आपली बोली आपली भाषा मी बाळासाहेब कढिरे बहुजन समाज पार्टी तालुका युवक अध्यक्ष आज सांगोला तालुका तहसील कार्यालय त्यांना आम्ही तहसीलदार साहेबांना जी दोन हजार पंचवीस साली सात ते आठ हजार घरकुल सांगोल तालुक्यासाठी मंजूर करण्यात आली पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत यासाठी वाळू बादप्रास मोफत मिळावी लाभार्थ्यांना याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे हे निवेदन आम्ही आज दिलेलं जरी असलं तरी याचा जी आर दोन हजार अठराला सरकारनं काढलेला लाभार्थी घरकुला दुर आर्थिक दुर्बल घटक असणाऱ्या लोकांना घरकुल लाभा लाभ दिल्यानंतर त्यांना मोफत वाळू भेटावी आणि त्यांच्यावरील आर्थिक बोजा कमी व्हावा याच्यासाठी ही योजना काढलेली आहे याच्यासाठी दोन हजार अठराला जी आर केला परंतु आज जागा इथं ह्या जी आरची अंमलबजावणी केलेली नाही आणि का मागल्या दोन दिवसात मुख्यमंत्री साहेबांनी या ह्याच जी आरचा आदेश आधार घेऊन तुम्हाला वाळू परत मोफत पाच ब्रास दे असा एक संदेश दिला तर असं आदेश असं संदेश तुम्ही इलेक्शनच्या अगोदर किंवा जनता गोळा करायची त्यांना लाश द्यायची कायम तुमचं चालत आलेलं आहे पण अजूनपर्यंत अशा जी आरची अंमलबजावणी तुम्ही केलेली नाही असं कितीतरी जी आर या इलेक्शनच्या अगोदर काढलं अजून त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही असाच एक जी आर आम्ही आज घेऊन आलो दोन हजार अठराला हे जे अंमलबजा जी आर निघालेला आहे पण आज ता, ता काय तर अंमलबजावणी झालेली नाही बहुजन समाज पार्टी ह्या जी आरची तंतोतंत अंमलबजावणी करून घेईल आणि सांगोल तालुक्यात पाच सात ते आठ हजार घरांना पाच ब्रास प्रत्येकी मोफत वाळू देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल जर का या प्रशासनानं पाच ब्रास वाळू प्रत्येक घरकुलासाठी नाही दिली तर बहुजन समाज पार्टी कडक आंदोलन आणि आमरण उपोषणासाठी आंदोलन करेल आणि वेळ पडली तर रस्त्यावर उतरेल आणि रस्त्यावरची लढाई लढेल पण प्रत्येक घराला प्रत्येक लाभार्थ्याला पाच ब्रास वाळू देण्यासाठी प्रयत्न करेल आणि दिल्याशिवाय ती शांत बसणार नाही बहुजन समाज पार्टीतर्फे या आमच्या सगळ्या टीम तर्फे आम्ही लोकांना आश्वासन देतो आणि लोकांनी आम्हाला साथ द्यावी आमच्यासोबत उभं राहावं तरच आम्ही तुम्हाला ही न्याय देऊ शकतो ही एक दोन लोकांनी मिळणार न्याय नाही ही पूर्ण व्यवस्था आहे असं जी आर काढायचं लोकांची फसवणूक करायची पण तुम्हाला तुमच्यापर्यंत ही व्यवस्था येऊ द्यायची नाही पण आम्ही आतापासून असलं जी आर काढलेला आम्ही चालू देणार नाही असं तुम्हाला वाटत असेल आम्ही कागद काढून तुमच्या तोंडाला फसवू होऊ देणार नाही असा जी आर आला का बहुजन समाज पार्टी रोडवर उतरत आणि तुम्हाला शेवटच्या लोकांपर्यंत तुम्त लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करेल जोपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत आंदोलन समाज कायम राहील आणि लोकांना करते तुम्ही आमची ताकद बना तर आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकतो जय भीम जय भारत जय संविधान आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका